तुम्ही प्रस्ताव आणता भाजप म्हणून, तुमचे चॅटम जे आता mumbai चे अध्यक्ष आहेत, सॉरी satam mumbai चे अध्यक्ष आहेत. प्रथम मी आमचे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना करून उद्धवजी आणि आदित्ययांचे आभार मानते. प्रत्येक वेळेला म्हणजे मला वाटतं पहिल्या संपर्क प्रमुख म्हणून कोकणात दोन हजार पाचला महिला संपर्क प्रमुख हे मला दिलं गेलं होतं. तो पण एक चॅलेंजिंग जॉब होता की तिथे महिला आघाडी वाढवून दाखवणं वगैरे. त्यानंतर बिनविरोध महापौर जे गेल्या वेळेला झालं सा दोन हजार एकोणीसला, तो पण एक इतिहास रचला गेला. त्यानंतर एकोणीस ते सव्वीस ह्यामध्ये महापौरच नाही, म्हणजे आत्ता जे महापौरांची तारीख येईल ती त्या दिवसापासून, त्यामुळे तो पण एक बघताना शंभर वर्षांनी तो इतिहास वाटेल, तो एक रचला गेला. आणि पहिल्यांदी पहिल्यांदाच अपोजिशन लीडर म्हणजेच virdodhi paksha neta अशी रूढी परंपरा चालू होतं. उद्धवजींनी तेही बदलून दाखवलं की मोठ्या प्रमाणात आज आम्ही विरोधी पक्ष आहोत आणि ज्यांनी आयुष्यभर पक्षाबरोबर राहून प्रत्येक संकट समय असं त्यांचं म्हणणं आहे, कारण मी आज पेपरमध्ये ढालीसारख्या लढले ढाल बनून, ते आनंद आहे.
एक दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, तो रत्नागिरी नाल्यापर्यंत जाणारा जो मार्ग आहे, शहीद टिपू सुलतान असं नामकरण महापौर प्रस्ताव दिला होता.
बघा, मला ना खरंच त्याच्यावर आता ना राजकारण नको होतं, म्हणजे आम्हाला पक्षाला, कारण तेराला तुम्ही प्रस्ताव आणता भाजप म्हणून, तुमचे चॅटम जे आता mumbai चे अध्यक्ष आहेत, सॉरी satam mumbai चे अध्यक्ष आहेत आणि तुमचे आत्ता ज्या महापौर आहेत माननीय त्या ritu tawde यांनीच तर ते ठराव मंजूर केला. आणि मग कशाला आमच्या पक्षाच्या याला हिंदू मुस्लिम रंग देत आहे. आमच्याकडे एकोणीसशे पंच्याण्णवला मुस्लिम आमदार झाले, त्याच्यानंतर ते मंत्री झाले साबीरबाई शेख. आणि आमच्याकडे आमच्याकडेही असे कार्यकर्ते आहेत, मग ते संभाजीनगरमध्ये असतील, ते परभणीमध्ये आहे, ते अमक्या खूप ठिकाणी जे हार्डकोअर भले मुस्लिम धर्मात आहेत पण ते आमचे शिवसैनिक आहेत. आत्ता जे परभणीवरनं जे नाटक चाललंय त्यांनी, म्हणजे मी सगळ्या यांनी माहिती घेतली, अख्खं शेतच्या शेत तरारलेलं शिवपुराणासाठी खोदून दिलं, त्यांना पाहिजे ते का म्हणजे कार्यक्रम करायला दिला, तो त्याग नाही दिसत. आणि आमचाही विरोध आहे कशाला, जे मुसलमान असतील, अगदी हिंदू सुद्धा जे देशाच्या मुळावर असतील, जे महाराष्ट्राच्या मुळावर असतील, जे ह्या मुंबईत किंवा नागरिक म्हणून ज्यांचं एक कर्तव्य असतं ते जर बजावत नसतील तर आमचा ह्याही गोष्टीला विरोध आहे. पण निव्वळ मुस्लिम म्हणून राजकारण करणं आणि त्या राज्यांमध्ये एम I एमच्या सोबत दोस्ती करायची, त्यांच्याबरोबर सगळे बसायचं, त्यांच्याबरोबर सत्ता सत्तेला एम I एमला आलिंगन द्यायचं, तर आज देशामध्ये मुस्लिम जेवढे आहेत त्या सगळ्यांना मतदान देण्याचा अधिकार आहे. तो अधिकार संविधानाने दिलेला अधिकार आहे.